नमस्कार मित्रांनो, TV इंडस्ट्रीला मोठा धक्का बसला आहे, कारण एका CID fame अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. दिनेश फडणीसने 20 वर्षे CID मालिकेत फ्रेडिक्सची भूमिका गाजवली होती. 1998 पासून सुरू झालेल्या ही मालिका सर्वात जास्त पाहिली गेली होती. मराठमोळ्या दिनेश फडणीसला रविवारी क्रिटिकल स्थितीमुळे हॉस्पिटलमध्ये दाखवण्यात आले होते, परंतु उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आहे. दिनेश फडणीस यांनी 20 वर्ष CID मालिकेत काम करून घराघरात सर्वांच्या मनात जागा निर्माण केली होती. मराठमोळ्या दिनेश यांनी आपल्या कॉमिक टायमिंगने सर्वांना आपलंसं केलं होतं, परंतु त्यांची परिस्थिती खराब होत गेली आणि अखेर त्यांनी अखेरचा श्वास घेतला. तर मित्रांनो, अशा या दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.